नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच आज झालेल्या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जेवढे काही जी के क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, लॉर्ड विल्यम्स बेंटिंक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक दुसरा, जमावर मारहाण झाल्यास भरपाई घेण्याची तरतूद कोणत्या राज्याने केली? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, उत्तर प्रदेश या राज्याने जमावर मारहाण झाल्यास भरपाई घेण्याची तरतूद केली. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने अरुणोदय टू पॉईंट झिरो ही योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, आसाम या राज्य सरकारने अरुणोदय टू पॉईंट झिरो ही योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, जैन धर्माचा सर्वात पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, अगम हा जैन धर्माचा सर्वात पवित्र ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, सन एकोणीसशे सोळामध्ये लखनौ करार कोणामध्ये झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, काँग्रेस आणि मुस्लिम लीग यामध्ये सन एकोणीसशे सोळामध्ये लखनौ करार झाला होता. प्रश्न क्रमांक सहावा, गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, बुद्धिबळ या खेळाशी गॅम्बिट हा शब्द संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सातवा, केंद्राचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रपती हा केंद्राचा प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक आठवा, टिपू सुलतानचा मृत्यू खालीलपैकी कधी झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन, चार मे सन सतराशे नव्याण्णवमध्ये टिपू सुलतानचा मृत्यू झाला. प्रश्न क्रमांक नऊ, भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये कोणता युद्धसराव झाले होते?
तर ऑप्शन क्रमांक एक, वज्रप्रहार हा युद्ध सराव भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये झाला होता. प्रश्न क्रमांक दहावा, लिंबामध्ये पुढीलपैकी कोणते आम्ल असते? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, सायट्रिक हे आम्ल लिंबामध्ये असते. प्रश्न क्रमांक अकरा, मो जंगल जमो योजना ही कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, ओडिसा या राज्यांशी मो जंगल जमो योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बारा, ड्युरंड कपची सुरुवात खालीलपैकी केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन, सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ड्युरंड कपची सुरुवात झाली आणि ही ड्युरंड कप हा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेरा, सतनामी चळवळीची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर ऑप्शन क्रमांक तीन, घासीराम यांनी सतनामी चळवळीची स्थापना केली आणि या चळवळीची स्थापना ही सन अठराशे वीसमध्ये करण्यात आली. प्रश्न क्रमांक चौदा, गंगा नदी ही पुढीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमधून वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार, हिमालय या पर्वतरांगेमधून गंगा ही नदी वाहते. प्रश्न क्रमांक पंधरा, मुघल काळामध्ये आधुनिक चलनाचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन, शेरशाह सुरी यांना मुघल काळामध्ये आधुनिक चलनाचे जनक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील बहुतांश भागात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर ऑप्शन क्रमांक चार, गाळाची मृदा ही भारतातील बहुतांश भागामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक सतरा, भारतात राष्ट्रीय खेळ पुढीलपैकी कधी सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक चार, सन एकोणीसशे चाळीसमध्ये भारतात राष्ट्रीय खेळ सुरू झाले. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाला पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन, तंतुकणिका या पेशी अंगकाला पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला पुढीलपैकी कोण होती? तर ऑप्शन क्रमांक चार, हंस शर्मा ही महिला द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला होती.
प्रश्न क्रमांक वीस, शांततेचा नोबेल पुरस्कार हा खालीलपैकी कोणाला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक दोन नरगिस मोहम्मदी यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला. प्रश्न क्रमांक एकवीस, ऋग्वेदाचे उपवेद खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आयुर्वेद हे ऋग्वेदाचे उपवेद आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सागवानाचे जंगल आढळते? तर ऑप्शन क्रमांक एक भारतातील मध्य प्रदेश या राज्यामध्ये सागवानाचे जंगल आढळते. प्रश्न क्रमांक तेवीस, अननस बिजागिरी हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पोर्तुगीज या भाषेतून अननस आणि बिजागिरी हे शब्द आलेले आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक चार स्कर्वी हा आजार सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक पंचवीस, अवघड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा होता. तर याचा उत्तर होतो बा ऑप्शन क्रमांक एक अवघड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सोपे असा होता. प्रश्न क्रमांक सव्वीस, आईचा गाजर हलवा बनून झाला यातील प्रयोग ओळखायचा होता. तर ऑप्शन क्रमांक एक आईचा गाजर हलवा बनून झाला या वाक्यातील प्रयोग हा समापन कर्मणी प्रयोग असा होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर पहा, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा होता. तर ऑप्शन क्रमांक दोन अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अग्रज असा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे या वाक्यप्रचाराचा अर्थ शोधायचा होता. तर ऑप्शन क्रमांक तीन दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे या वाक्यप्रचाराचा अर्थ हा दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे असा होतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, त्याचे वडील सरकारचा पाहुणचार घेत आहेत यातील अलंकार ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन त्याचे वडील सरकारचा पाहुणचार घेत आहेत यामधील अलंकार हा ऑप्शन क्रमांक दोन पर्यायोक्ती असा आहे. प्रश्न क्रमांक तीस असा होता, सांगितलेले काम सोडून नसत्या चौकशा करणे हा खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सांगितलेले काम सोडून नसत्या चौकशा करणे हा या म्हणीचा अर्थ हा ओझे उचलून तर म्हणे बाजीराव कुठे असा आहे.